आठ ऑक्टोबरपासून राज्यातून मान्सून निरोप घेणार, हवामान खात्याने दिली महत्त्वाची माहिती. तर हवामान खात्याने महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागात नदी नाल्यांना पूर आला आहे. त्यामुळे शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे पडणारा पाऊस कधी थांबणार असा सवाल आता शेतकरी करत आहेत. अशातच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेणार असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. एकोणतीस सप्टेंबरपासून राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर आहे. मात्र दोन ते सात ऑक्टोबर दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने मेघगर्जनेसह राहील आणि दुपारनंतर पडेल. वादळी पावसाची सर्वात अधिक शक्यता विदर्भात राहील. काढणी केलेली पिके पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावीत असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. सात ऑक्टोबरपासून राज्यात हवामान स्थिर होण्यास सुरुवात होईल. सुमारे आठ ऑक्टोबरपासून मान्सून राज्यातून निरोप घेईल. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच संपूर्ण राज्यातून मान्सून निरोप घेईल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील बहुतांश भागात एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून हवामान स्थिर आहे. मात्र दोन ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, जो प्रामुख्याने मेघगर्जनेसह राहील आणि दुपारनंतर पडेल. तर आठ ऑक्टोबरपासून मान्सून आपल्या राज्यातून निरोप घेईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.